तर नमस्कार सगळ्याला. काल आमच्याकडे मस्त पाणी पडलेलं आहे आणि काल आमच्या वावरात मटेरियल टाकणं चालू होतं. तर मग तुमच्या दाजीने थोडंसं शूट काढून आणलेलं आहे. तर कोणचं टाकलं, काय टाकलं बघा तुम्ही. आणि आमची कपाशी कशी आहे ते सुद्धा कमेंट करून सांगा. <coughs> मग त्यांनी मटेरियल गिटेरियल टाकलं आणि लगेच मग ते जसं आपल्याकडे दोडीची फुलं असतात, दोडीची फुलं पायासाठी जसं जंगलात गेले. तर जंगलात त्यांना एवढा मोठा साप दिसला, तुम्हाला काय सांगा. तर थोडंसं व्हिडिओ पुरा बघा आणि त्या सापाला काय म्हणतात ते नक्की कमेंट करून सांगा मला. आमच्याकडे चिलाटी म्हणतात त्याले, तर तुमच्याकडे काय म्हणतात ते सुद्धा सांगा मला. <coughs> आणि जेवढंही मटेरियल टाकलं तेवढं सगळं पाण्यानं सगळं पाणी पाणी झालं, एवढं पाणी पडलं. तर तुम्ही बघा किती पाणी पडलं आमच्या इकडं. ते पोहू टाकते एवढे थोडंसं मी. आणि कोणचा साप आहे ते सुद्धा सांगा मला. तरी मी यांना सांगते की तुम्ही अडचणीत जाता का, पण तरी ते दोडीच्या फुलासाठी अडचणमध्ये गेले. तर त्यांना असे काही प्राणी दिसले. तर चला मग आता.
तर नमस्कार भावांनो, आज आपल्या पराठीला चालू आहे आता खत टाकणं. कोणचं खत आहे मी तुम्हाला दावतो आता. हे खत चांगलं आहे की नाही मला सांगा कमेंटमध्ये. तर 20-22 दिवसाची पराठी झाली आपली आता. खतावर आलती ते आता. कोणचं खत आहे मी तुम्हाला दावतोच. जिकडे तिकडे आता हे हिरवं झालेलं आहे. पहा तुम्ही, सगळ्या पराठ्या कशा हिरव्यागार झाल्या. तर हे पहा, युरिया, पोटॅश, सुपर फॉस्फेट हे असे खतं आणले आपण टाकायले. हे आता मिक्स केले, टाकणं चालू आहे. आपल्या हे फट लहान होता, त्याच्यामुळे आपण दोन तीन दार कालवणं आहे आपल्याला. टप्प्याटप्प्यानं तिकडे नेऊन टाकणं आहे. <clears throat> पाण्याचं वातावरण आता काही एवढं नाही आहे, तर आपलं नळ्याचं पाणी चालू आहे. असं भिजले, भिजत राहते. आता सध्या लाईट जायला आपली, लाईट आली की पाणी चालू होईनच. त्याला मी आता एक घाणा झाला आपला कालवून टाकणं हिच्यातला. आता आणखीन हा बाकीचा राहिला, हा कालवतो मी.
दिसत नाही.
तर आज आपण जाणार इकडे जंगलामध्ये हिंडायला. आपल्याला काय काय आज जीव प्राणी दिसता आज तुम्हाला दावीनच मी. नेमकं दिसते काय, इचूकाटा काय काय नाही या जंगलात. तर अडचण मनमन तशी आहे, झाडं झुडं गच्च आहे. आणि आज आम्ही नुसते या जंगलात फिरणार आहे आणि याचाच तुम्हाला दावणार आहे आज काय काय आहे. तर काही दिसते का पाहतो आज. ससे लय आहे इकडे, सापं बी लय असतात, घोरपडी सापं लयच आहे इकडे. आता मी तुम्हाला दावीनच. तर आता मी घुसतो अंदर रस्ता पाहून.
कुठे?
हे चालली बाई, हे चालली, हे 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 चालली, हे पाय दबली अडी होय ते. लपून पाहू लपन हा होय. असे राहतात साप जंगलामध्ये. पा कसं चाललं आहे ते, दिसली काय? बसेल अडी हे आली इकडे. लय लंबी आहे झाली, पुढून मुलशिकच वाटते बारीक.
खय खय कसं
पहा मित्रांनो, पाणी किती पडलं दाबून दाबून. पहा कसं वाहून राहिलं. गाळ उभा आहे इकडे. मोसम व्हायला जबरदस्त. डाळ डाण वाहू राहिला वावरायचं, एवढं पाणी पडलं. आणि आमची थंडीगार झाली आता, पाण्यानं हुडकी बसली आम्हाला. हे पाणी पाणीच पाणी, कपाशा सगळ्या जपून गेल्या, एवढं पाणी झालं जबर. कधीच आता पाणी पडलं आणि पण आता चांगलंच पडलं एकदम जबरदस्त.
कपाशी सगळी झपली. थोडा मोसम कमी झाला आता. आता निघतो आम्ही घराकडे. पाण्याने सगळे हाल आमचे बेकार केले. असे काही हाल आहे आमचे आता आज. जातो आता आम्ही घराकडे. <laughs> सगळ्या दूर पाणीच पाणी, काम धंदा सोडून आता चाला घराकडे. पाणी तर पाहिजे, तेही गरजेचं आहे ना.